विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी विषयातील पाठ क्रमांक 7 अण्णाभाऊंची भेट या पाठाचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. चला तर मित्रांनो, आपल्या आजच्या सेशनला सुरुवात करूयात. प्रश्न पहिला, नातेसंबंध लिहा. अ विठ्ठल उमप भिकाजी तूप सौंदर. उत्तर मित्र मित्र. आ जयवंताबाई अण्णाभाऊ साठे. उत्तर पत्नी पती. प्रश्न ई अण्णाभाऊ गॉर्की. उत्तर लेखक गुरु आदर्श. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, आकृत्या पूर्ण करा. प्रश्न अ अण्णाभाऊ साठे यांचे व्यक्तिमत्व विशेष. उत्तर लोकशाहीर व साहित्यकार, उच्च विचार, साधी राहणी, दीनदुबळ्यांच्या जगात वास्तव्य करणारे. पुढील प्रश्न, प्रश्न आ झोपडीतील वास्तव. उत्तर भौतिक सुविधांचा अभाव, उपाशी राहणारी माणसे, दुःख झेलणारी माणसे आणि थंडीने कुडकुडणारी माणसे. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, एका शब्दात उत्तर लिहून चौकट पूर्ण करा. प्रश्न अ अण्णाभाऊ साठे यांचे राहण्याचे ठिकाण. उत्तर चिराग नगर. प्रश्न आ विठ्ठल उमप यांच्यासमोर अण्णाभाऊंना मिळालेले कथेचे मानधन. उत्तर ट्रान्झिस्टर. प्रश्न ई अण्णांच्या कादंबऱ्या अनुवादित झाले ते शहर. उत्तर मॉस्को. पुढील प्रश्न, प्रश्न चौथा, उत्तरे लिहा. प्रश्न अ अण्णाभाऊंच्या राहणीमानाचे वर्णन तुमच्या शब्दात करा. उत्तर दीनदलितांचे दुःख प्रत्यक्ष अनुभवता यावे म्हणून अण्णाभाऊ साठे झोपडपट्टीत राहत. त्यांची झोपडी गळकी होती. झोपडीत तुटकी खुर्ची, मोडके टेबल, एक तांब्या, जर्मनचे एक ताट, एक डेचकी एवढीच भांडीकुंडी होती. एक लेंगा, एक सदरा, एक मळके बनियन एवढेच कपडे. चुलीत अर्धी जळालेली लाकडे होती. अण्णा सतत लिहित बसलेले दिसत. लिहिताना लागणारा चष्माही मोडका होता. अशा दैनाच्या अवस्थेत अण्णा राहत होते. पुढील प्रश्न, प्रश्न आ, अण्णाभाऊंसाठी असलेल्या सुदिनाचे महत्त्व तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, अण्णाभाऊ साठेंनी विठ्ठल उमपांच्या अनेक रचना आकाशवाणीवरून ऐकल्या होत्या. त्यांचा बुलंद पहाडी आवाज, त्यांची वर्तणूक, त्यांच्या आवाजातला गोडवा हे सर्व त्यांनी अनुभवले होते. दीनदलितांच्या उद्धाराच्या कार्याला उमप पुढे नेऊ शकणार होते, म्हणून त्यांना भेटण्याची अण्णांना ओढ लागली होती. तो भेटीचा दिवस प्रत्यक्षात आला म्हणून अण्णांच्या दृष्टीने तो सुदिन होता. पुढील प्रश्न, प्रश्न ई, पाठाच्या आधारे विठ्ठल उमप यांचे शब्दचित्र रेखाटा. उत्तर, विठ्ठल उमप हे प्रसिद्ध शाहीर व लोककलावंत होते. त्यांच्या मनात गरिबांविषयी, दीनदुबळ्यांविषयी अमाप करुणा होती. अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी त्यांच्या मनात खूप आदर होता. अण्णांना भेटण्याची त्यांना तीव्र ओढ लागली होती. अण्णांच्या कलेचे मोठेपण ते ओळखत होते. अशा मोठ्या कलावंताला लोक खूप थोडे मानधन देतात याची उमपांना खंत वाटत असे. पुढील प्रश्न, प्रश्न ई, प्रस्तुत पाठात उमप यांनी रेखाटलेले अण्णांचे शब्दचित्र वाचून तुमच्या मनात अण्णांविषयी कोणते विचार आले ते लिहा. उत्तर, अण्णा हे खरोखरच महान लेखक होते. त्यांना दीन दुबळ्यांविषयी मनापासून कळवळा होता. त्यांच्या व्यथा, वेदना, सुखदुःखे साहित्यातून मांडावीत असे अण्णांना वाटे. मात्र हे साहित्य गरिबांची वास्तवस्थिती दाखवून देणारे असायला हवे. वास्तवस्थिती दाखवायची तर ती स्वतःला माहीत हवी. म्हणूनच दीनदलितांचे दुःख प्रत्यक्ष अनुभवता यावे म्हणून अण्णाभाऊ साठे झोपडपट्टीत राहत.
पुढील घटक खेळूया शब्दांशी. प्रश्न, खालील वाक्यात विरामचिन्हांचा योग्य वापर करून वाक्ये पुन्हा लिहा. प्रश्न 1, जुई रेहाना जॉर्ज सहलीला निघाले. उत्तर, जुई रेहाना जॉर्ज सहलीला निघाले. 2, अबब केवढा हा साप. उत्तर, अबब केवढा हा साप. 3, आई म्हणाली सर्वांनी अभ्यासाला बसा. उत्तर, आई म्हणाली सर्वांनी अभ्यासाला बसा. 4, आपला सामना किती वाजता आहे? उत्तर, आपला सामना किती वाजता आहे? 5, उद्या किंवा परवा मी गावी जाईन. उत्तर, उद्या किंवा परवा मी गावी जाईन. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी मराठी विषयातील पाठ क्रमांक 7 अण्णाभाऊंची भेट या पाठाचा स्वाध्याय अभ्यासलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आज आपण इथंच थांबूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र.